कुमार कल्याण गुंड, राहणार सुकळी, कुकाणा, तालुका नेवासा.
नेवासून आलेले आहे. मी यांच्या गावाला भेट दिलेली आहे, यांच्या आजूबाजूच्या परिसरात भेट दिलेली आहे. मी ह्यांची आवर्जून ह्यासाठीच मुलाखत घेतलेली आहे. त्यांना Nashik पण जवळ आहे आणि त्यांना पुणे पण जवळ आहे. यांची गाडी पुण्याला पण येऊ शकते, Nashik ला येऊ शकते. माल चांगला आहे पण मीडियम अवस्थेत आहे, मी एकदम सुपर क्वालिटी पण नाही आहे आणि लो क्वालिटी पण नाही. शेवट ही निसर्गाची फॅक्टरी, आम्हाला मस्त वाटते की देखना माल तर आला पाहिजे, पण शेवट थ्रिप्स येतो, कलर थोडा फिका पडतो किंवा पाऊस येतो, माल भिजतो आणि माल सडायच्या लेवलवर ठिपके तयार येतात. पण आज तुम्ही या ठिकाणी बी अनुभव घेता आणि तिकडे बी अनुभव घेता. तर मी काल Nashik मध्ये होतो, आज पुण्यामध्ये. मी दोन दिवसाचा अनुभव घेताना मला जी तीन दिवसातली रेंज तुम्हाला जी मी दाखवलं की महाराष्ट्रामधले रेट उतरायची कारणं कोणती आहेत, जे माल पाण्याने भिजलेले आहेत, जे माल थोडासा कलर फिका झालेला आहे, त्याच्यावर नक्कीच थोडासा अशा अवस्थेत चाळीस टक्के मालावरती परिणाम झालेला आहे. पण साठ टक्के माल असे आहेत की सुके माल आहेत, त्याला कुठेही त्रास नाही, तो माल बाहेरपर्यंत पोहोचणार, त्याला कुठलाही जास्त त्रास झालेला नाही. तर मला सांगा, तुम्ही Nashik अनुभवलं, तुम्ही पुणे अनुभवलं, रेट कमी जास्त एखाद दोन दिवस अलीकडे पलीकडे होईल, पण हां
हो, रेट होत आहे कमी जादा. आणि तुमचे जे कामगार आहे ते एकदम व्यवस्थित हे करतात माणसाला, म्हणजे आले, बोलणार, थांबा, चहा घ्या, हे सगळं व्यवस्थित हे होतं.
बरोबर.
कुठला काही त्रास नाही.
पण आता या ठिकाणी काही लोकांची मानसिकता वेगवेगळ्या मार्केटच्या बदलत होत्या आणि एक पुण्याबद्दलची चांगली होती, मग दोन्हीही आमची विक्री स्थळं
ती बाकीच्या अन्य मार्केटपेक्षा एक नंबर आहे.
अन्य मार्केटपेक्षा एक नंबर आहे. पूर्वी आपण ह्या अमुक अमुक तिकडं नाव ठेवत होतो, फक्त पुण्यालाच योग्य म्हणत होतो. पण माझं असं म्हणणं आहे की योग्य आणि अयोग्य हे तपासण्यासाठी आपण इथं आलं पाहिजे. तुम्हाला योग्य वाटतं. तुमचं नाव सांगा.
जगताप.
नाव?
सुपच. आम्ही दोघं बरोबर आहे.
बरं, तुम्ही आज पहिल्यांदाच आमच्याकडे ह्याच्या अगोदर आलेला आहे.
नाही नाही, आम्ही पहिल्यांदाच आलो आहे.
हा, मग मी पहिल्यांदा ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस तुम्ही ऐकलं नाही. मी तुम्हाला पहिल्यांदा तुमचा अनुभव ह्यासाठी विचारणार आहे की तुम्ही वयस्कर व्यक्ती आहात.
माझ्याकडे द्राक्ष नाही, ही नाही, पण कशी डाळिंब नाही.
हा, नसू द्या ना, डाळिंब नसू द्या, डाळिंब नसू द्या, परत पुढच्या वर्षी यांचं पैसे चांगलं झालं की तुम्ही माणसाला आल्या पोरं हो जरा डाळिंब लावा, का तुमच्या शेतात डाळिंब येणार नाही?
येईल की येईल, काय झालं.
मग डाळिंब जर येणार असेल तर एकमेव पैसा देणारं पीक आहे. तुम्ही जरी द्राक्षाची शेती करा, कुठल्या फळाची शेती करा, तर ती शेती आता डाळिंबा एवढी तेवढी पॉवरफुल नाही आहे. आणि आता आपण नवीन जी जात विकसित केली होती, झालेली आहे शरद किंग, आणि त्या शरद किंगच्या बागेत मी परवा रात्री जाऊन आलेलो मी मालेगावला, तर ती जर आपली टिश्यू कल्चरची व्हरायटी सक्सेस झाली तर आपण अजून जे डाळिंब पिकवली तरी मला वाट असं वाटतंय तुमच्या पुरंदरच्या शेजारी, म्हणजे बारामती आणि पुरंदरच्या शेजारी आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार आहे, बरोबर?
हा.
त्यावेळेस उद्याची शेती ही महाराष्ट्रापुरती नाही, देशापुरती नाही, तर आंतरराष्ट्रीय शेती आपण करायला पुढे जाणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातले चढ उतार पाहिले, पण चढ उतार पाहताना आपल्याला पाण्याअभावी तुमचा भाग सुपा पंचवीस सव्वीस गावं किंवा ही पुरंदर तालुका दुष्काळी होता आणि आता जी पिकं पदरात पडतील तीच घेत होता, पण आता डाळिंबाची शेती वरदान ठरते. तर तुम्हाला ह्या डाळिंबाच्या मार्केटमध्ये आल्यानंतर अनेक बाजारपेठा तुम्ही पाहिल्या असतील वेगळ्या, कोण पालेभाजीची पाहिली असेल, कांद्याची पाहिली असेल, पण त्या बाजारपेठेतून आजच्या डाळिंबाच्या बाजारपेठेत तुम्हाला काय वाटलं?
पट्टी पाहिजे झाले. काय छान क्वालिटी, काय बघून मालाची किंमत आहे तुमच्याकडे काय, आणि पाहायलाही बरं वाटलं, निलाव चांगला चालला आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
बऱ्यापैकी आपण मार्केटला जातो, थकून जातो, कळत नाही आपल्याला काय भाव गेलेले कळत नाही. साफसुथरं तुम्हाला काम दिसलं, वजन पहिल्यांदा झालेली दिसली.
हां.
आज जरी यांनी डाळिंब नसेल लावली तर उद्या इच्छा मुलांची जर झाली किंवा मुलं शिकलेली आहेत आणि अजून काहीतरी करू पाहतात तर ते नक्कीच डाळिंबाकडे वळतील. आणि डाळिंबाकडे वळत असताना आज ह्यांनी जरी धाडस केलं नसेल तर उद्या तुमच्या शेजाऱ्याच्यामुळे तुम्ही नक्कीच धाडस करू शकताय, कारण ह्याची पट्टी लागल्याच्या नंतर ती लाखाच्या पुढं असेल आकडे आत्ताच्या सध्याला लाख, दीड लाख, दोन लाख, अडीच लाख. पण ही एवढीच भाजीपाल्याची गाडी घेऊन आलो तर पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार ती गाडी तुम्हाला पट्टी देऊ शकणार नाही, बरोबर? कारण आम्ही तरकारीचा बिझनेस करतोय, पालेभाज्या ह्याचा फळांचा करतोय आणि फुलांचा करतोय, कांदा बटाट्याचा करतोय. पण असे शेतकऱ्यांचे अनुभव मी तुमच्यासाठी ह्याच्यासाठीच पाठवतोय की जेणेकरून उद्याची शेती ही आपल्याला परवडण्यासाठी एकमेव डाळिंब पीक आहे आणि त्या डाळिंब पिकाला न्याय मिळणं हे कर्तव्य आहे, म्हणून आपण बांधा बांधावरती जातोय. धन्यवाद.